जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच आजही आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत, तर तो म्हणजे जून आणि जुलै महिन्यातील खरीप हंगाम. तर चला तर मग बघूयात संपूर्ण माहिती. तर सगळ्यात अगोदर आपण इथे बघणार आहोत हवामान आणि पावसाचा अंदाज. तर मित्रांनो, या काळात मान्सून महाराष्ट्रात प्रवेश करतो. पावसाची सुरुवात ही 10 ते 20 जून दरम्यान होते, जसं की हे आपल्याला माहीतच आहे. पण पहिल्या जोरदार पावसाची वाट पहा आणि मगच पेरणी करा. तर पेरणी करण्यासाठी आपण खरीप हंगामातील काही महत्त्वाच्या पिकांची इथे निवड करणार आहोत. तर ते म्हणजेच खरीप हंगामातील काही महत्त्वाची पिके म्हणजे सोयाबीन, भात, मका, बाजरी, ज्वारी, तूर, मूग, उडीद. तर आपण बघणार आहोत सोयाबीनसाठी मध्यम ते भारी जमीन असावी लागते, तसंच भातासाठी पाणथळ जमीन असावी लागते व बघायला गेलं तर मका, बाजरी आणि ज्वारी यांसाठी हलकी ते मध्यम जमीन असणं गरजेचं आहे. तसेच तूर, मूग, उडीद यासाठी कोरडवाहू क्षेत्र अतिशय उपयोग ठरतं. तर मित्रांनो, तसंच आपण बघणार आहोत की माती परीक्षण आणि खत व्यवस्थापन हे कसं असावं. तर ते म्हणजेच की पेरणीपूर्वी माती परीक्षण करून घ्या, त्यामुळे तुम्हाला योग्य खताचे प्रमाण समजेल. जसं की उदाहरणार्थ सोयाबीनसाठी 20-20-0 DAP खत, सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे झिंक, सल्फर. तसेच कीड व रोग नियंत्रण, यामध्ये पावसाळ्यात कीड व रोगांचा धोका वाढतो, म्हणून वेळोवेळी निरीक्षण करा आणि जैविक कीटकनाशकांचा वापर करा. उदाहरणार्थ सोयाबीनवरील गुलाबी बुरशी, तुरीवरील शेंगा पोखरणारी अळी अशा प्रकारे. तसेच मित्रांनो, आपण येथे आधुनिक तंत्रज्ञानाचाही वापर करू शकतो, म्हणजेच ड्रोन, मोबाईल ॲप्स आणि सोलार पंप याचा वापर करून शेती अधिक फायदेशीर करू शकतो. त्यासाठी आपण सल्ला हा कृषी यंत्रसाधन योजना अंतर्गत अनुदानही मिळू शकतं व मेघदूत आणि कृषी यंत्र ॲप्स वापरा, त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती मिळू शकते. तसेच मित्रांनो, आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच पेरणीची योग्य वेळ आणि अंतर. म्हणजेच पेरणीची वेळ ही पावसाच्या सुरुवातीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ सोयाबीनसाठी पेरणीचा योग्य कालावधी हा 15 जून ते 15 जुलै दरम्यान असतो. पेरणी करताना योग्य अंतर ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सोयाबीनसाठी 30 बाय 10 सेंटीमीटर एवढं अंतर ठेवा, तर मका आणि बाजरीसाठी 45 बाय 20 सेंटीमीटर एवढं अंतर ठेवा. चला तर मग बघूयात आंतरमशागत आणि तण नियंत्रण याबद्दल थोडीशी माहिती. म्हणजेच पेरणीनंतर 15-20 दिवसांनी आंतरमशागत करणे आवश्यक असते. तण नियंत्रणासाठी हाताने तण काढणे, कोळपणे किंवा तणनाशकाचा वापर करा. उदाहरणार्थ पेंडीमिथालिन हे तणनाशक पेरणीनंतर लगेच वापरल्यास तण नियंत्रणात मदत होते. तसेच बरोबर आपण बघणार आहोत की पाण्याचे व्यवस्थापन. पावसाळ्यात पाण्याचा अतिरेक किंवा अभाव दोन्ही नुकसानकारकच ठरतो. त्यामुळे पाण्याचा निचरा होईल यासाठी शेतात सरी व रंबा पद्धत वापरा. धानासाठी पाणी साचू द्या, पण सोयाबीनसाठी पाणी साचू देऊ नका.
तसेच आपण इथे बघणार आहोत काही जैविक शेतीचे पर्याय. म्हणजेच रासायनिक खतांचा अतिरेक टाळण्यासाठी जैविक पर्याय वापरा. उदाहरणार्थ गांडूळ खत, जीवामृत, दशपर्णी अर्क याचा वापर केल्यास मातीचा पोत सुधारतो आणि उत्पादनही टिकाऊ होते. तसेच मित्रांनो, आपण मोबाईल ॲप्स आणि डिजिटल साधनांचेही उपयोग करून घेऊ शकता. म्हणजेच मेघदूत, कृषक मित्र, पीक विमा यासारख्या ॲप्समुळे हवामान, बाजारभाव आणि विमा यांची माहिती सहज मिळते. शेतकरी बंधूंनो, या ॲप्सचा वापर करून निर्णय क्षमता वाढवा. तसंच मित्रांनो, आपण बाजारभाव आणि विक्री नियोजन यावरही थोडीशी चर्चा करणार आहोत. म्हणजेच पीक घेताना त्याचा बाजारभाव लक्षात घ्या. उदाहरणार्थ सोयाबीन आणि तुरीचे दर मागील वर्षी चांगले होते का? शेती उत्पादन थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी फार्म टू होम संकल्पना वापरा. तसंच मित्रांनो, आपण बघणार आहोत शेतकरी गट आणि सहकारी संस्था याबद्दल थोडंसं. म्हणजे शेतकरी गट तयार करून एकत्रित खरेदी विक्री केल्यास खर्च कमी होतो आणि नफाही वाढतो. सरकारकडून सहकारी संस्थांना अनुदान, प्रशिक्षण आणि कर्ज सुविधाही मिळतात. तर याचाही थोडक्यात माहिती घेण्याची आपल्याला आवश्यकता ठरते. तसेच मित्रांनो, आपण प्रशिक्षण आणि कृषी सल्ला याबद्दलही थोडंसं बोलणार आहोत. म्हणजे स्थानिक कृषी विद्यापीठे, कृषी विज्ञान केंद्रे आणि ऑनलाईन वेबिनार्सद्वारे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण मिळत असते. तर या संधीचाही आपण लाभ घ्यावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खरीप हंगामाबद्दल थोडीशी माहिती सांगण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीफुल व्हिडिओसोबत. धन्यवाद.